आमची 20 ते 24 पर्यंतची थकबाकीची रक्कम एप्रिल 2020 पासून एप्रिल 2024 पर्यंतची महागाई भत्ता थकबाकीची रक्कम. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. तात्या साहेब तुम आगे बढ़ो.
मी प्रशांत गायकवाड, पुणे प्रादेशिक सचिव तथा सोलापूर विभागीय सचिव, सोलापूर विभाग. आज राज्यव्यापी निदर्शने आंदोलन सुरू आहे. संघटनेचं घेतलेला निर्णय, आमच्या जी मागण्या आहेत, महागाई थकबाकीचा फरक आणि वेतनातील त्रुटी, घरभाडं 7/14/21 आहे, 8/16/24 राज्य शासनाप्रमाणे आम्हाला मिळालं पाहिजे, अशा मागण्या आमच्या आहेत. आजच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर यापुढील आंदोलन आमचं तीव्र असणार आहे आणि राज्यव्यापी आंदोलन असणार आहे तेही. तर लवकरात लवकर सरकारनं आमच्या मागण्याचा विचार करावा आणि ह्या मागण्या सन 2016 सालापासूनच्या आहेत, अद्यापपर्यंत त्या मागण्याची पूर्तता झालेली नाही. लवकरात लवकर व्हावे अशी अपेक्षा करतो. आजचे आंदोलन आमचे राज्यव्यापी सुरू आहे. एक तासाभराचं आंदोलन आहे. सहभागी म्हणजे एसटी कामगार संघटनेची जे 40,000 सभासद संख्या आहे ते सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. परंतु फक्त निदर्शने आंदोलन असल्यामुळे कुठल्याही वाहतुकीवर परिणाम होऊ नये, जे कर्तव्यावर जाणारे आहेत, कर्तव्यावरून आलेले असे कर्मचारी सहभागी होऊन आंदोलन सुरू आहे.
धरणे आंदोलन आहे की कामगाराच्या प्रलंबित मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. 53% महागाई भत्ता मिळाला पाहिजे. जे पाठीमागचे थकबाकीचे आहेत ते गेल्या महिन्यापासून थकबाकीचे हप्ते बंद झालेले आहेत, ते कंटिन्यू चालू करण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आमचे केंद्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सेक्रेटरी माननीय संदीपदादा शिंदे आणि तसेच ताटेसाहेब यांनी निवेदनाद्वारे प्रत्येकाला त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याची दखल घेऊन सरकारने ताबडतोब या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य करून या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावे अशी तमाम एसटी कर्मचाऱ्याच्या वतीने त्यांना विनंती आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.